माणसांना ऐकायचा का नाही ऐकायचा इतकं वाईट अवस्थेत असतो. म्हणजे ते भार एकदम कर्कश आवाजात भजनं म्हणणाऱ्या लोकांना कार्यक्रम करतात, त्यापेक्षा कितीतरी चांगले कार्यक्रम आहेत. किमान तीन. आज satara आकाशवाणीमध्ये prabuddha rangabbhumi पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आणि बहुजन कलावंतांचे कार्यक्रम जाणीवपूर्वक आकाशवाणी केंद्रानं प्रसारित करावं अशी लेखी मागणी आकाशवाणीच्या संध्या रत्नपारखी आणि सचिन प्रभुणे यांच्याकडे आम्ही केलेली आहे. मित्रांनो, satara हा क्रांतिकारी ऐतिहासिक जिल्हा आहे आणि इथल्या बहुजन समाजातल्या कलाकारांच्यावर जाणीवपूर्वक अन्याय केला जातो आणि त्यांचे कार्यक्रम म्हणावा अशा प्रमाणात प्रसारित केले जात नाहीत. यासाठी प्रबुद्ध रंगभूमीच्या वतीनं आम्ही आज संत गाडगेबाबांच्या जयंतीनिमित्त आकाशवाणी केंद्राच्या प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे आणि अण्णाभाऊ साठेच्या 100व्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊंची संपूर्ण कथा, चारित्र्य, संग्रह, कविता याचं प्रसार माध्यमांना व्हावं अशी विनंती केलेली आहे. जर असा कार्यक्रम आम्ही प्रसारित केला गेला नाही आहे तर 20 मार्चनंतर आम्ही ह्या संदर्भात पुढील निर्णय घेणार आहोत.